जुन्या रूढी परंपरा लोप पावत असताना खानदेशात ग्रामीण तसेच शहरी भागांमध्ये पारंपरिक सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. खानदेशातील प्राचीन परंपरा असलेल्या कानबाई मातेचा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. आपले कुलदैवत असलेली कानबाई माता आपल्या दुःखाचे निराकरण करून घरात सुख, समृद्धी व मनोकामना पूर्ण करते या भावनेने भाविक मोठ्या प्रमाणात कानू मातेची स्थापना करतात. ठिकठिकाणी मातेची सवाद्य डोक्यावर घेऊन नाचत गाजत मिरवणूक काढण्यात येते. मिरवणुकीदरम्यान भाविक कानबाईची आरती करतात व प्रसाद म्हणून लाह्या, फुटाणे, काकडीचे वाटप करण्यात येते. खानदेशवासियांचे कुलदैवत असलेल्या मातेची दरवर्षी उत्साहात स्थापना करण्यात येते. या उत्सवासाठी बाहेरगावी असलेले खानदेशी कुलदेवतेच्या या उत्सवासाठी आपापल्या गावी येऊन जल्लोष करतात.
अरे ताटीभरा कापूर लका ज्योती ग, ताटीभरा कापूर लका लका ज्योती ग. अरे लका लका ज्योतीचा पाण्याला उजाड, लका लका ज्योतीचा पाण्याला उजाड. अरे नेसायला हिरवी साडी पंगराला लाल शेला ग, नेसायला हिरवी साडी पंगराला लाल शेला ग. अरे आईच्या कांचोईला फुलाचा शेला ग, सईच्या कांचोईला फुलाचा शेला ग. अरे येऊन बसली तेली वाड्यात, येऊन बसली माले कुळात. अरे अरे आईच्या नावानं दांडा रोविला, सईच्या नावानं दांडा रोविला. अरे लाल कपडाने लाई तुनी निशाणा, लाल ध्वजाने लाई तुनी निशाणा. अरे सूर्या समुख माय तुला बसना, सूर्या समुख सई तुला बसना. अरे फोडू तीनशे साठ मैला, फोडू तीनशे साठ. भाऊ म्हणाले, अरे आनंद जाया समसाईल माया, आनंद जाया गर्दनीले. अरे लय रे पाटील जाईवर पाणी माय, लय रे पाटील जाईवर पाणी. अरे प्रसन्न होई तुले कानबाई लाडी माय, प्रसन्न होई तुले कानबाई लाडी. अरे कापुरानी आरती गजरे लावू माय, कापुरानी आरती गजरे लावू.
Loknayak news.